अशा प्रकारे युद्धशास्त्र, धर्मशास्त्र आणि शरीरयष्टीमध्ये मजबूत, भक्कम आणि बुलंद झालेले आपले शंभूराजे वयाच्या नवव्या वर्षी दीड हजार किलोमीटरवर असणाऱ्या आग्र्याला गेले. शिवछत्रपतींनी त्यांना शत्रू मुघलांचं रणनीती समजून घेण्यासाठी आपल्या सोबत नेलं. दीड हजार किलोमीटर घोड्यावरचा प्रवास वयाच्या नवव्या वर्षी. विचार करा, आज दीडशे किलोमीटर जायचं म्हणजे माणसांना बुळकांड्या लागते. जाऊन दे विषयांतर नको आता. पण त्या वयाच्या नवव्या वर्षी आग्र्याला शंभूराजे जाऊन आले. वयाच्या दहाव्या वर्षी शिवछत्रपतींच्या आदेशानुसार आजच्या गुजरातमधला खंबायत आणि भागानगर हा प्रदेश याच्या या मुघलांच्या प्रदेशावर शंभूराजांनी चढाई केली. एक हिंदू राजा मुघलांवर चढाई करताना अख्ख्या देशाने त्या ठिकाणी पाहिलं. वयाच्या चौदाव्या वर्षी या शंभूराजांनी त्या ठिकाणी सदरेवर बसून न्यायदान करण्याचं काम केलं. खरं ते खरं आणि खोटं ते खोटं हे त्या ठिकाणी शंभूराजांनी त्यांच्या न्याय निर्णयातून दाखवून दिलं. खऱ्याची बाजू त्यांनी कायम घेतली आणि अशा शंभूराजांचे न्याय निर्णय लोकप्रिय होत गेले. वयाच्या सतराव्या वर्षी शिवछत्रपतींचा राज्याभिषेक शंभूराजांमुळे त्या ठिकाणी घडून आला. कारण धर्मशास्त्राचे विद्वान असलेल्या शंभूराजांनी राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या नासक्यांना त्या ठिकाणी समजून सांगितलं की शिवछत्रपती हे राज्याभिषेक करण्यासाठी सर्वार्थाने त्या ठिकाणी पात्र आहेत. अशा आपल्या शंभू छत्रपतींची वयाच्या सतराव्या वर्षी या सगळ्या गोष्टींमुळे युवराज पदावर निवड झाली.